चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचं मनापासून स्वागत करतो Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज गुणोत्तर प्रमाण या उदाहरणावर चर्चा करणार आहे, ज्याच्यामध्ये शॉर्टकट तुम्हाला मी सांगणार आहे आणि सोप्या आणि सरळ भाषेत तुम्हाला समजल अशा भाषेत मित्र हो तुम्हाला मी सांगणार आहे, कारण आगामी भरतीसाठी नक्की तुम्हाला उपयोग पडेल. आणि हो, जे थोडा थोडा मार्क ख काहीतरी कमी जास्त झाला असेल तर मित्रा खचून जाऊ नको, पुन्हा नव्याने पेट आणि स्वप्न साकार कर. चला चालू विषयाला सुरुवात. पाच चतुर्थ प्रमाणपद काढायचं आहे. पहा याच्यामध्ये चतुर्थ प्रमाणपद याच्यात लक्षात घ्यायचा, लिहिताना काय करायचा थोडं समजून लिहून घ्यायचं. चतुर्थ प्रमाणपद, कोणतं प्रमाणपद? चतुर्थ प्रमाण. आठ, बारा, सोळा आणि चौथा पद आपण माहित नाही मानला चौथा पद. पहा अंत्यपदाचा गुणाकार मध्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो असं लक्षात ठेवायचा. म्हणजे ज्याच्यासोबत एक आहे ते छेदाला टाकून घ्यायचे. बारा गुणिला सोळा छेदाला आठ, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, बारा दोन्ही चोवीस, यानी की हे आहे तुमचा चतुर्थ पद. चला समोरचा प्रश्न. पाच वीस तीस चे चतुर्थ पद लक्षात घ्यायचं, कोणता पद चतुर्थ म्हणलं, पाच वीस तीस आणि चौथा पद. मग अंत्यपदाचा गुणाकार मध्यपदा गुणाकार एवढा असतो. वीस गुणिला तीस छेदाला किती पाच, ज्याच्यासोबत एक आहे ते छेदाला टाकायचं, पाच एक पाच, पाच एक वीस, सहा दोन्ही बारा, म्हणजे एकशे वीस हा तुमचा काय होणार आहे चतुर्थ पद होणार आहे. समजत असेल मित्रा, नक्की प्रश्न विचारला जातो. चला समोरचा प्रश्न. आता इथं काय सांगितलं, तृतीय पद. काय सांगितलेलं आहे तृतीय पद. मग तृतीय पद काढत असताना हा पहिला आणि हा दुसरा याला राऊंड मारायचा आणि याला डबल तीच संख्या मांडून घ्यायची. म्हणजे बारा गुणिला बारा छेदाला जी पहिली संख्या आहे ती छेदाला टाकून घ्यायची. तीन त्रिक नऊ, अं, तीन चुक बारा, तीन एक तीन, तीन चुक बारा, चार चुक सोळा, म्हणजे सोळा म्हणजे हे असणार आहे तृतीय प्रमाण पद. चला समोरचा प्रश्न. त्याच पद्धतीनं हा प्रश्न डबल लिहून घ्यायचा. सहा गुणिला सहा छेदाला पहिला पद नेहमी छेदाला टाकायचा, बराबर पा बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, बे एक बे, बेत्रिक सहा, तीन त्रिक नऊ, हा तुमचा असणार आहे तृतीय पद. समजत असेल दादा. चला समोरचा प्रश्न.
सोप्या आणि सरळ भाषेत सांगतो. आता मध्यम पद, मध्यम पद म्हणल्याच्या नंतर डायरेक्ट मध्यम पद म्हणल्याच्या नंतर वर्गमूळ काढून घ्यायचं आणि वर्गमुळात एकशे एकवीस गुणिला चौसष्ट टाकून घ्यायचं. नेहमी बरं का मध्यम पद विचारलं की त्याचं वर्गमूळ मांडून घ्यायचं. काय मांडून घ्यायचं? वर्गमूळ टाकून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. म्हणजे याचा मूळ वर्ग काढला तो आहे अकरा गुणिला याचा काढला तो आहे आठ, आणि अकरा आठ किती रे भाऊ? अठ्ठ्याऐंशी. म्हणजे मध्यम पद तुमचा असणार आहे अठ्ठ्याऐंशी. चला समोरचा प्रश्न, मला हा नंबर सहाचा कमेंट्स करून सांगायचं याचं उत्तर काय असणार आहे. तुम्ही म्हणजे मला बी समजलं पाहिजे बाबा तुम्ही अं, गणित पाहून राहिले, शेवटपर्यंत नक्की पहा, फायदा होईल. प्रत्येक गोष्टी व्यवस्थित सांगेल, याचे दोन तीन भाग येऊन जाईल पण तुम्हाला समजलच. चला समोरचा प्रश्न, तर पहा ए बी एक यास दोन, बी यास सी दोन यास तीन, तर ए बी सी आपल्याला काढायची आहे. पहा मांडून घेतली आपण ए बी आणि सी. चला ए बी एक यास दोन, बी सी दोन यास तीन. मग आता लक्ष द्या, ए बी सी आपल्याला काढायचं. मग काढत असताना इथं रिकामी जागा आहे तर हा पद इकडं सरकून घ्यायचा, इथं दोन, इथं इकडं रिकामी जागा आहे तर मग इकडचा पद इकडं सरकून घ्यायचा. म्हणजे काय, जिथं जागा नाही, जिथं स्पेस आहे तिथं जी संख्या नाही त्याच्या लगतची संख्या सरकून घ्यायची, खालची संख्या नाही, सोबतची डावीकडची असेल किंवा उजवीकडची असेल, म्हणजे तुमचं मार्क जाणार नाही. आणि असं केलं ना दादा, याचा सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा उभा, दोन एक दोन, दोन दोन चार, तीन दोन सहा. आता संक्षिप्त होत असेल तर करा, नाही तर होऊ द्या, होतं दोन ना दोन एक दोन, दोन दोन चार, दोन तीन सहा, म्हणजे ए बी सी हे काय असणार आहे, एक यास दोन यास तीन. चला समोरचा प्रश्न, त्याच पद्धतीचा प्रश्न. एक प्रश्न मी काय केलं, प्रत्येक प्रश्न दोन दोन टाकले का, जास्तीत जास्त सराव होईल म्हणून. पहा फास्ट घेतो जरा, ए बी सी पहा दोन यास सात, बी सी चौदा यास चार. नंतर सांगितलेलं काय, सी ए, हे लक्षात ठेवा, सी यास ए. मग आता तुम्हाला सांगतो, हे इकडं सरकून घ्यायचं चौदा घेतले, हे सात इकडं सरकून घ्यायचं, सरकवलं सात. आता पहा सी ए, मग सी चा सात चुक अठ्ठावीस, चौदा दोन्ही अठ्ठावीस. आता बी नाही घेतलं चालतं का, फक्त सी ए विचारलेला आहे. मग सी ची किंमत किती, अठ्ठावीस टाकून घ्या. यास ए ची किंमत किती, अठ्ठावीस टाकून घ्या. म्हणजेच अठ्ठावीस एक अठ्ठावीस यास अठ्ठावीस एक अठ्ठावीस, म्हणजे एक यास एक, हा तुमची एसी ची किंमत भेटून जाईल. चला समोरचा प्रश्न.
आता ए बी सी डी पहा लक्ष द्या. आता सोडवत असताना पहा लक्ष द्यायचं, मी सांगतो पहा सोपा आहे. ए बी सी डी. आता पहा ए बी एक यास दोन, बी सी तीन यास पाच, सी डी दोन यास पाच. आता पहा लग लंबी रेस मारून घ्यायची. आता पहा जिथं रिकामी जागा आहे तिथं याच्या समोर रिकामी जागा आहे, याच्या समोर आहे, याच्या समोर आहे, याच्या समोर आहे, डावीकडं आहे, उजवीकडं आहे, ती संख्या चालायची. मग इकडं दोन दोन सर्क्युल इथं पाच, इथं दोन दोन, इथं तीन. चला इकडं इकडं सरकून घ्यायचे, सारखं करून घ्यायचं आणि आपलं नेहमी सारखं उभं गुणाकार करून घ्यायचा. पहा तीन दोन सहा, तीन दोन सहा दोन बारा, पाच दोन दहा दोन वीस, पहा पाच पाच दोन दहा पाच पन्नास. आता हे बी संक्षिप्त होत असेल तर करा, नाही तर राहू द्या. होतं चार निम्मे, याच्या निम्मे तीन, याच्या निम्मे सहा, दहा आणि पंचवीस. म्हणजेच तुमचा प्रमाण ए बी सी डी चा येणार ते येणार तीन यास सहा यास दहा यास पंचवीस. जर याच्यामध्ये स्पेसिफिक एक एक विचारला असता तर आपलं नेहमी प्रमाण. चला आता हा प्रश्न दादा एडीचा कमेंट्स करून सांग, चार नंबरचा उत्तर काय आहे एडीचं, एडी यास हे तुम्ही कमेंट्स करून सांगा, मला समजेल ना की तुम्हाला समजून राहिलं म्हणून. चला समोरचा प्रश्न घे दादा. चला चार संख्या प्रमाणात आहे तर उत्तर शोधायचं. मग त्या चार संख्या कोणत्या आहे? चार यास वीस यास दोन यास ही एक्स किंवा क्वेश्चन मार्क. तुम्हाला सांगितलं अंत्यपदाचा गुणाकार हा मध्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो. वीस गुणिला दोन छेदाला ज्याच्या सोबत एक्स आहे ते छेदाला टाका, चार एक चार, चार पंचे वीस, पाच दोने दहा, यानी की त्या संख्या प्रमाणात आहे, त्याचा उत्तर आहे दहा. चला समोरचा प्रश्न पहा, तुम्हाला सांगितलं त्याच प्रमाणात आहे तर उत्तर किती? पहा पस्तीस यास एकशे पाच यास क्वेश्चन मार्क किंवा एक्स यास तीन, अंत्यपदाचा गुणाकार मध्ये आला का तेच. मग आता इथं एक्स आहे म्हणजे याचा गुणाकार छेदाला येऊन जाईल. पहा पस्तीस गुणिला तीन छेदाला एकशे पाच, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस त्रिक एकशे पाच, तीन एक तीन, तीन तीन कटले, बराबर काय असणार आहे एक उत्तर असणार आहे. दादा समजत असेल थोडं शांततेत समजून घ्यायचा, म्हणजे काय होईल आपला नुकसान होणार नाही. समजून सांगेल असंच तुम्हाला हे करेल. दोन संख्याचे गुणोत्तर तीन यास पाच व त्यांची बेरीज तीनशे साठ आहे तर त्या संख्या कोणती असा आपल्याला प्रश्न केला. मग सोडवत असताना काय केलं, बेरीज, बेरीज म्हणल्यानंतर तीनशे साठ लिहून घ्यायचं, तर त्या संख्या आपल्याला शोधायची आहे. मग तीन यास पाच या संख्या आहे, बेरीज म्हणल्याच्या नंतर ती संख्याला छेदाला टाकून घ्यायची, म्हणजेच पाच आणि तीन किती रे आठ, आठ टाकले, आठ एक आठ, आठ चूक बत्तीस, उरले किती चार, आठ पंचे चाळीस आणि पंचेचाळीस तुमची जनरल किंमत आली. आता त्या संख्या तुम्हाला शोधायच्या आहे. प्रमाण काय होतं तीन यास पाच म्हणजे पंचेचाळीस पाच, पाच त्रिक पंधराशे पाच हातच्याले पाच त्रिक पंधराशे पाच हातच्याले एक, चार त्रिक बारा, बारा आणि एक तेरा, एकशे पस्तीस. पा पाचा पाचा पंचवीसशे पाच हातच्याले दोन, पाच वीस, वीस आणि दोन बावीस, यानी की तुमची ती संख्या मिळाली एकशे पस्तीस आणि दोनशे पंचवीस, एकशे पस्तीस दोनशे पंचवीस. चला समोरचा प्रश्न. दोन संख्याचे गुणोत्तर सहा यास तीन आहे, त्यांची बेरीज दोनशे पंचवीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? दादा आता कमेंट्स करून सांग, समजलं म्हणजे समजायला पाहिजेत ना तुला. चला म्हणजे काय होईल की नुकसान होणार नाही और बाबा, बाकी काही नाही. चला ज्या संयमीनं आपण तयारी करतो ती संयम आपली सुटली नाही पाहिजेत, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आली पाहिजेत, म्हणून आपल्याला मेहनत घ्यायची, बाकी काहीच नाही. जगाला दाखवून देण्यासाठी मेहनत करायची नाही, आपला परिवार सुखी व्हावं, आपण सुखी व्हावं म्हणून मेहनत करायची. आणि ज्या लोकांना आपली स्वतःच आपल्या नाव ठेवलं, ज्यांनी आपली विटंबना केली त्याला सिद्ध करून दाखवायचं, तो मीच होतो. पहा एका कॉलेजमध्ये मुले व मुली यांचे गुणोत्तर, पहा लक्ष द्या, मुले व मुली, पहा लक्ष द्यायचं हा, याचे गुणोत्तर आठ यास पाच आहे. जर मुलीची संख्या एकशे साठ, पहा लक्ष द्यायचं, मुलींची संख्या ऑलरेडी दिली एकशे साठ, मुलींची संख्या एकशे साठ असेल हा, तर कॉलेजमध्ये एकूण विद्यार्थी मुले मुली किती? एकूण मुले मुली जर म्हणल्याच्या नंतर आता मुले मुली आहे, मग मुली किती आहे एकशे साठ, मग मुलीचा प्रमाण उचलायचा आणि त्याला भागून घ्यायचा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, उरले किती एक, पाच दोन्ही दहा, म्हणजे बत्तीस काय आलं तुमची जनरल किंमत आली, ध्यानात घ्यायचं. आता जनरल, आता मुलं मुली किती आहे मग याचा बेरीज करून घ्यायची, याची बेरीज करून घ्यायची प्रमाणाची. तर एकूण म्हणले तेव्हा मग बेरीज करी आठ आणि पाच किती तेरा, तेरा गुणिला जनरल किंमत बत्तीस, सोप्या भाषेत सांगतो बराबर किती किती चारशे सोळा, चारशे सोळा हे तुमचं काय असणार आहे ती किंमत, म्हणजे ते मुलं मुली एकूण असणार आहे, ध्यानात घ्या. चला समोरचा प्रश्न. एका शाळेतील मुले व मुली यांचे गुणोत्तर सात यास तीन आहे. जर शाळेत एकशे पंच्याण्णव मुली असतील तर एकूण विद्यार्थी संख्या किती? तेच आहे. पहा लक्ष द्या, मुले आणि मुली लक्षात घ्या, सात यास तीन. आता याच्यामध्ये मुलींची संख्या किती? एकशे पंच्याण्णव. मग मुलीचा प्रमाण त्याला भागून घे दादा, पाच तीन, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, उरले किती तीन सॉरी तीन सका तीन सका अठरा, उरले एक, तीन पाची पंधरा, जनरल किंमत आली पासष्ट. मग एकत्र एकूण विद्यार्थी सांगितल्यानंतर यांची बेरीज सात तीन दहा गुणिला जनरल किंमत सहा पासष्ट बराबर सहाशे किती असणार आहे? सहाशे पन्नास ते असणार आहे एकूण विद्यार्थी. चला समोरचा प्रश्न. दोन संख्याचे गुणोत्तर पाच या अकरा आहे व त्यांच्यातील फरक नव्वद आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता मग त्या दोन संख्या आपण लिहून घेतल्या, पाच यास अकरा, आणि या संख्येतील फरक, फरक जर म्हणलं तर तो फरक किती होता? नव्वद. किती होता? नव्वद. म्हणजे याच्यातील फरक काढून घेतला, फरक किती असणार आहे तुमचा? अकरातून पाच गेले किती? सहा. किती? सहा. सहा पाच अकरा, याला छेदाला टाकले पहा, सहा एक सहा, उरले किती? तीन, सहा पंच तीस, म्हणजे पंधराशे की नव्वद. तुमची जनरल किंमत किती आली? पंधरा. मग लहान संख्या म्हणजे लहान प्रमाण घेतला, पाच गुणिला जनरल किंमत पंधरा, पंधरा पाची किती रे? पंच्याहत्तर. जर मोठी सांगितली असती तर पंधरा अकरा एकशे पासष्ट लक्षात घ्यायचं आहे, पण लहानच विचारली. समोरचा प्रश्न, त्यापैकी मोठी संख्या. आता याच्यात काय विचारलेलं मोठी, मग प्रमाण काय होतं? चार या सात आहे, त्याच्यातील फरक बेचाळीस, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? चार या सात. आता पहा, आणि याच्यातील फरक किती होता? बेचाळीस, म्हणजे फरक काढून घेतलं, म्हणजे फरक किती असणार आहे? तीन. तीन एक तीन, तीन एक तीन, उरले किती तुमचा? एक, तीन चुक बारा, म्हणजे तुमची जनरल किंमत आली पंधरा. आता बारक्या संख्येला गुणणार आहे का? का इथं मोठी संख्या आपल्याला विचारलेली आहे, म्हणून मोठी संख्या घेतली सात गुणिला चौदा, आणि चौदा साती किती? अठ्ठ्याण्णव. किती असणार आहे? अठ्ठ्याण्णव. म्हणजे तुमचं उत्तर अठ्ठ्याण्णव असणार आहे. समजून राहिलं दादा? जर लहान विचारले असते तर चौदा चौक कमेंट्स मध्ये सांगा. चला, तीन संख्या तीन यास चार यास पाच या प्रमाणात असून त्यांच्या वर्गाची बेरीज पा बाराशे पन्नास आहे, तर त्या संख्या कोणत्या? पा सगळ्या सोप्या भाषेत सांगतो. ती संख्या लिहिली आपण तीन यास चार यास पाच. आता त्या मग या संख्येचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. या सगळ्यांची काय करावं लागणार आहे तुम्हाला? बेरीज. बेरीज किती होते? पन्नास. याची बेरीज आली तुमची पन्नास, आणि त्याचबरोबर बाराशे पन्नास ला या पन्नास न भागून घ्यायचं. नेहमी सांगतो हा, मार्क जाणार नाही दादा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस. तुमची आली किंमत किती? पंचवीस. मग ही पंचवीस जी आहे त्याला वर्गमुळात टाकायचं आणि वर्गमुळाच्या बाहेर, कारण की संबंध काय इथं? वर्गाचा संबंध आहे, म्हणून याचा मूळ वर्ग काढला तो असणार आहे पाच. आणि आता आपल्याला त्या संख्या ही जनरल किंमत आली, त्या संख्या आपल्याला शोधायचं, पाच टाकून द्यायचं इथं, आणि पाच त्रिक पंधरा, पाच चुक वीस, पहा लक्ष द्या, आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे त्या संख्या असणार आहे पंधरा वीस पंचवीस. खरं सांगा माझ्या कळतो ना? चला समोरचा प्रश्न.
पहा, सॉरी इथं सोळा नाही आहे, हे कट करा. तीन संख्या तीन यास चार यास पाच प्रमाणात आहे व त्यांच्या वर्गांची बेरीज आठशे आहे, तर त्या संख्या अनुक्रमे कोणत्या? लक्षात घ्या. पहा लिहून टाकला आपण तीन यास चार यास पाच, आपलं नेहमी सारखं तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. आता यांची बेरीज किती झाली? यांची परत आली पन्नास बेरीज आणि एकूण संख्येची वर्गाची बेरीज होती आठशे, छेदाला पन्नास, शून्य शून्य कटला, सोळा पंच ऐंशी, म्हणजे सोळा तुमची काय असणार आहे? जनरल नाही असणार आहे. मग हे सोळा उचलायचा, त्याला वर्गमुळात टाकायचा आणि बाहेर काढायचा, ते असणार आहे चार, ही तुमची असणार आहे जनरल किंमत. मग ही किंमत इथं टाकून घ्यायची आणि आपलं नेहमी सारखं तीन तीन चुक बारा, चार चुक सोळा आणि पाच चुक वीस, म्हणजे त्या किमती असणार आहे बारा सोळा वीस. समजत असेल नसेल कळत दादा व्हिडिओ स्टॉप कर, सोडून पाय, नंतर सोल्युशन पाय, म्हणजे काय होईल, फायदा होईल. चला समोरचा प्रश्न, दोन संख्याची बेरीज पहा, दोन संख्याची बेरीज सत्याहत्तर आहे व त्यांच्यातील फरक एकवीस आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती हे सांगायचं आहे. दोनच गोष्टी सांगतो शॉर्ट मध्ये, एक एक करायची बेरीज हा आणि एक करायची वजाबाकी. नेहमी असं सोडवायचं, जर मार्क गेला तर मला सांगा, तुमचं जाणार नाही. सत्याहत्तर अधिक एकवीस नेहमी छेदाला दोन ठेवायचं नेहमी, आणि त्या सत्याहत्तर वजामधून एकवीस काढायचा आणि नेहमी छेदाला दोन ठेवायचा. म्हणजे याची बेरीज किती आली? अठ्ठ्याण्णव, म्हणजे अठ्ठ्याण्णव च्या छेदाला दोन च्या निम्मे किती असणार आहे? एकोणपन्नास असणार आहे. आणि याच्यातील फरक असणार आहे तुमचा छप्पन, किती? छप्पन असणार आहे आणि छेदाला दोन आणि त्याची किंमत असणार आहे अठ्ठावीस. आणि त्या संख्याचा प्रमाण, आता संख्या जर म्हटल्या असत्या एकोणपन्नास अठ्ठावीस आहे, पण तुम्हाला प्रमाण विचारलं, ए दादा एकोणपन्नास यास अठ्ठावीस, सात साती साती एकोणपन्नास, सात चुक अठ्ठावीस, सात यास चार, हा तुमचा असणार आहे उत्तर. आणि ते बी प्रमाणामध्ये. दादा आता हात जोडून तुला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाय, नक्की फायदा होईल. आणि मला हा खास करून कमेंट्स करून सांग याचा उत्तर काय येईल. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग घेऊन. हा, आणि तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया समोरच्या.